सोमवार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशांपैकी निकोदेम नावाचा एक मनुष्य होता. तो यहुद्याचा एक अधिकारी होता. तो रात्रीचा येशूकडे येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवापासून आलेले शिक्षक आहात हे आम्हास ठाऊक आहे, कारण ही जी चिन्हे आपण करता ती देव बरोबर असल्यावाचून कोणालाही करता येत नाहीत. येशू त्याला म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही. निकोदेम त्याला म्हणाला, म्हातारा झालेला मनुष्य कसा जन-, जन्म घेऊ शकेल? त्याला मातेच्या उदरात दुसऱ्यांदा जाणे आणि जन्म घेणे शक्य होईल काय? येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पाण्यापासून आणि आत्म्यापासून जन्म घेतल्या वाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. देहापासून जन्मलेले देह आणि आत्म्यापासून जन्मलेला आत्मा आहे. तुम्हाला नव्याने जन्मले पाहिजे असे मी तुम्हाला सांगितले म्हणून आश्चर्य मानू नका. वारा पाहिजे तिकडे वाहतो आणि त्याचा आवाज तुम्ही ऐकता, तरी तो कुठून येतो आणि कुठे जाते हे तुम्हाला कळत नाही. जो कोणी आत्म्यापासून जन्मलेला आहे त्याचे असेच आहे. चिंतन. आज आपल्यासमोर योहानकृत शुभवर्तमानातील निकोदेमाचे उदाहरण ठेवण्यात आले आहे. निकोदेम मान्य करतो की प्रभू येशू देवापासून आलेला शिक्षक आहे. प्रभू येशू निकोदेमाला सांगतो की नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही. म्हणजे पाण्यापासून व आत्म्यापासून जन्म घेतल्या वाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. हे स्पष्ट आहे की प्रभू येशू येथे बाप्तिस्मा साक्रामेंताविषयी बोलत आहे. आपला ख्रिस्तामध्ये नवीन जन्म झाला पाहिजे. ख्रिस्ती होण्याचा अर्थ हाच आहे. नवीन जन्म पाणी आणि पवित्र आत्म्याद्वारे होतो. हे बाप्तिस्म्यामध्ये घडते. बाप्तिस्म्यामध्ये आपणास पाण्यात बुडवण्यात येते तेव्हा आपण ख्रिस्तामध्ये मरतो व त्याच्या मरणात सहभागी होतो, आणि जेव्हा आपण पाण्यातून वर येतो तेव्हा आपला नवजन्म होतो व आपण ख्रिस्ताच्या पुनरुत्थानात सहभागी होतो. याचा अर्थ असा की बाप्तिस्मा साक्रामेंत आपल्यामध्ये परिणामकारक बदल घडवून आणतो आणि आपणास देवाचे लेकरू बनवतो. बाप्तिस्मा साक्रामेंताचा आपल्या जीवनात सतत आणि शाश्वत प्रभाव पडतो. या साक्रामेंताद्वारे परमेश्वराच्या कृपेचा आणि दयेचा झरा कधीच आटत नाही. या झऱ्यातून आपले सतत पोषण व नूतनीकरण केले जाते. परमेश्वराच्या विपुल दयेचा अनुभव घेण्यासाठी आपण बाप्तिस्म्याप्रसंगी दिलेल्या वचनाचे आपण नूतनीकरण करावे आणि श्रद्धेने परमेश्वराचे मन जिंकावे.